तेवढंच घेऊ नको, आता मी काढायला लागलो. शाहरुख भाई, एक तंदूरसाठी मस्तपैकी एक रान तयार करा.
बोला. तयार आहे, बनवून देतो.
बर, ओके, बनवा की लवकर.
ओके.
तो पक्षी कुठल्या जातीचा?
हे सगुना ओरिजिनल.
सगुना ओरिजिनल. आणि हे आता तंदूरच्या रानसाठी निदान केवढी कोंबडी लागते?
निदान किलो 1.25 किलोच्या आत,
बर, म्हणजे जास्त मोठी चालत नाही.
जास्त मोठी नाही चालत.
मग तुमच्याकडे हे प्रॉपर असते की पीस कायम?
असते की प्रॉपर. हे असं चिकन रानसाठी कोंबडी तयार आहे
ओके मध्ये होणार काय?
ओकेमध्ये.
बरं, 1 किलो मला चिकनसाठी पण पीस कट करा.
ठीक आहे, करतो की आत्ता लगेच. तुमचं chiken ran तयार आहे आणि 1 किलो चिकन तयार आहे. माझं नाव शाहरुख पठाण, राधानगरी रोड, खिंडेवरडे, खिंडेवरडे ST स्टँडजवळ. आमच्याकडं फ्रेश सगुना चिकन मिळेल. आमच्याकडं चिकन रानचा पीस परफेक्ट ओकेमध्ये मिळेल. माझा मोबाईल नंबर 7262950228. सकाळी 8 ते 12, परत 3 ते 8:30.
तर हे आहे पार्टीचं लोकेशन, बघू शकताय सगळीकडे हिरवंगार मस्तपैकी असं निवांत आरामात. तर आज बनवायचं आपल्याला चिकन तंदूर रान पूर्ण अखंड आणि chikan fry. तर चला दाखवतो तुम्हाला कशी होते मस्तपैकी अशी जंगलातली पार्टी. तर पूर्ण मसाला लावून झालेला आहे काय. आता आपण याला मॅरिनेट करत ठेवणार आहे एक 15-20 मिनटं, कारण आपण बाहेर पार्टी करायला, घरात नाही, त्यामुळं तेवढंच 15 मिनटं मॅरिनेट करणार आणि भाजायला घेणार आहे. हां, लाकडी.
डंगरा कॅमेरा म्हणा. तर मंडळी बघू शकताय, जबरदस्त असं आपलं रान झालेलं आहे. आणि तुम्ही बरेच याचे व्हिडिओ बघितला असाल असं बनवलेले, आणि मॅक्झिमम वेळा ते खराब झालेलं आहे, जळलेलं आहे. पण आज तागायत मी 4 ते 5 वेळा बनवलं, पण एकदासुद्धा माझं रान हे जे आहे ते कधीही खराब झालं नाही. हा सगळा काही टायमिंगचा खेळ आहे आणि परफेक्ट chiken ran घेण्याचं. तर मी ज्या माणसाकडनं घेतोय ते ओकेमध्ये मला मिळतं रान, त्यामुळे टायमिंगमध्ये माझं परफेक्ट बसतं. त्यामुळं जबरदस्त असं रान तयार झालं आपलं. आणि असं सजवलं तर रान खाण्याची मजा पण द्विगुणित होते. त्यामुळं जितकं चांगलं खाण्यासाठी असतं टेस्टमध्ये, तसंच चांगलं दिसायला सुद्धा पाहिजे. कसं आहे आपलं चिकन तंदूर, chiken ran, नाद खोळापैकी. तर परफेक्ट शिजल्यामुळं ह्याला कापण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता अगदी सहज पद्धतीनं हे मी वेगळं केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही ओळखू शकता की परफेक्ट शिजलंय. तुम्हाला दाखवायचं एक आणि असतं एक, असं काय आपलं नसतंय. आणि असं भावांच्या बरोबर हे असं रान खाण्याची मजा लय भारी आहे. तर चिकन तंदूरचा पाक बुकणा झालेला आहे. शाहरुख भाईनं प्रॉपर कोंबडी दिली ती, म्हणजे योग्य टायमिंगमध्ये शिजली आहे. आणि प्रॉपर कोंबडी त्यासाठीच लागते की ती वेळेत शिजलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही जर गावरान रान करणार असला तर शाहरुख भाईपासूनच चिकन घेऊन जावा, तुम्हाला योग्य कापून देईल आणि योग्य साईजमध्ये चिकन देईल. त्यामुळं नाद खोळा, जबरदस्त. तर इकडं थोडं चिकनसुद्धा बनवलं होतं, म्हणजे हे चिकन कंदुरी चिकन टाईपमध्ये, आणि ते सुद्धा खतरनाक झालं होतं. बिर्याणीचा राईस आणि हे चिकन तंदूर जबरदस्त असा ताव मारला आम्ही. नाद खोळा चिकन जबरदस्त, आजचा बेत खतरनाक. तर तुम्ही राधानगरीमध्ये जर पार्टीसाठी येत असाल तर नक्की शाहरुखभाई बसून चिकन न्या, जे जबरदस्त असं होईल.